नमस्ते, मी धनाजी वाडकर आणि तुम्ही पाहता माझं चॅनल DK Wadkar Marathi. आणि आम्ही आत्ता हो मराठी, आपण मराठी आहे, आपण बघू मराठी.
मराठी सारखं
आता मराठीच बोलते म्हणल्यानंतर आपण मराठी आहे म्हणल्यानंतर मराठीच, त्यात आमचं आडनाव वाडकर. त्याच्यामुळे आता परीला प्रॉमिस केल्याप्रमाणे कालच्या व्लॉगमध्ये आम्ही ठरवलं होतं की चिक्की बनवायचं, तर त्या हिशोबाने आम्ही आता चिक्की बनवायला चाललेलो आहे खाली आता. तर परी कोण परी चिक्की बनवणार की ते SAHAS बनवणार आहे चिक्की?
आम्ही तिघजण बनवणार आहे.
टोटल तिघ जण बनवणार आहे. आणि मम्मी काय मदत करणार आहे का काय करणार आहे?
मम्मी मदत करणार आहे की गुळ कापून द्यायचा.
बर, आणि करायचं कोण?
आणि काय करायला आम्ही तिघ.
तिघ जण चिक्की करणार आहे. आणि त्यातली परीचं किती कॉन्ट्रीब्युशन आहे माहीत नाही मला, परी किती कॉन्ट्रीब्युशन करून चिक्की बनवणार आहे काही कल्पना नाही मला. तर चला आपण बघू आता किचनमध्ये जाऊ आणि चिक्की बनवायची तयारी करू.
आणि ते कोण करणार आहे आता?
काय काय करायचं? शेंगदाणे, शेंगदाण्यात शेंगदाणे पहिला भाजून घ्यायला पाहिजे दादा.
शेंगदाणे
टाकते शेंगदाणे भाजायला.
या.
तसं नाही बरोबर. हा,
टाकी सगळ्यात.
अशा तऱ्हेने आता चिक्की करायला शेंगदाणा टाकलेले आहेत. आणि परी आता बघूया. परी परी काय करायला लागली तू बाळे?
मी हलवा करू शेंगदाणे.
काय? शेंगदाणा हलवा लागली परी. हलवा. काय आलं?
अशी बस झाली हे बघा, नाही तर ते हा
बस की तुझे हे निघाले तरी खूप झाले असे थोडस
ए भाजा
निघते ते,
निघते आणि जर असे येऊन देत निघतात ते.
नाही तर काय होईल, चिक्की कडवट लागणार लई काळी.
हो हा.
कशाला परी काढायला लागली ती एवढं तू
खाते एक दाणा भाजायला.
कोणाला
बस ते आता माझ्यामध्ये आणखीन ते भाजलं जातील, त्या ह्याच्यात भाजलं जातील तसंच.
अय एक दाणा ठेवलं खाते. एक बसलं बस तुकडा.
ते आता हे पाक केल्यानंतर हे होणार ना परी थांब
होय परी भाजल ते
त्याचा.
टाका टाका
चांगलं.
ते मला
हात लावते.
आता थांब, असं करा.
सांडते सांडते, सांडलं नाही पाहिजे, सांडलं नाही पाहिजे. मग ते तसं उचलून टाकून काय उपयोग नाही देऊ काय हातान.
झालं. पार झालं.
अगं परी, ते नाही येणार ते. कर जाते तसं, बघूया बघूया जाऊ, कर कर तसं कर की.
खूप गरम आहे खूप.
परीची स्टाईल बघा, दात नाही जाग्यावरती आणि परी आमची शेंगदाणं खाते. आता कशी त्या दातांनी शेंगदाणं खाते तुझं सांगा.
मला भाजत नाही आणि फाजत नाही.
काय होत नाही?
भाजत नाही आणि फाजत.
भाजत नाही आणि फाजत बी नाही. कसं काय ते?
आता कोण पाकडून आणणार आहे?
मी
आता परी पकडणार आहे ती. चला परी आता कुठं पकडणार आहे बघूया.
नीट पकडा, नीट पकडणे ते शेंगदाणे जातील.
कुठं पकडणार ते?
पर्याय.
पाठीमागे. हे आमचं घर आणि घराच्या पाठीमागची आमची जागा.
पप्पा हे धरा हो.
अशी परी मला लावणार आहे धराला.
हे धरा.
आणि परी
अरे सांडाल की पाण्यात.
अगं पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, पाणी आलं, त्यातलं पावसाचं पाणी आलं बघ बाहेर.
थांब.
तेव्हा पाणी पडलं त्याच्यात. फोक.
थांब, तसं नाही, असं कर. तिकडे कर, तिकडे जाते. हा.
परी बघा, परी कशी करते. परीला आता एक आता रात्रभर लावणार, हे असं करत करत रात्र होणार परी.
कसं वाटते परी तुला हे करायला लागले हे सगळं? हा परीचं दिसेना चेहरा त्या केसात नाही बघ. अगं बाई, दाद्यानं तोवर केलं. हे बघ दाद्या तो झाला केवढा जगा बघ.
दादाला स्पीड आहे.
ते तर त्यातलं थोडं फोडून घालायचं होय नाही, थोडं थोडं घाला त्यातलं फोडून.
इथं जो आपणच
नाही वितळते ते ऑटोमॅटिक, त्याला काय घालायचं नाही, पाणी वगैरे काय घालायचं नाही, हाय असं वितळणार तो.
ते कसं करतो मी?
वेळ जाणार करायला.
वेळ जाणार बाळ. परी जरा तिचा बेल्ट जरा शोधून काढ की.
बघा किती घ्यायचा.
किती लागणार तुला अंदाज किती आहे? बस एवढा की आणखीन लागेल?
भरपूर होईल माझ्या मते, भरपूर होईल.
हा भरपूर होईल.
बाबा ऊन लागलं.
हा ऊन आलं.
हे कोण आलं?
त्यात काढलंस
यात करायचंय ना नाही थोडं तूप नको टाकायला खाली, थोडंसं पाणी टाकायचं ना पाक करायला,
मग ठेव की तसंच ती. तूप टाकलंस तर ते पाणी नाही टाकायचं, पाणी टाकायचं नाही, हाय तसं होते ती माझ्यामध्ये. पाणी टाकलंस तर ते
थोडस हे चीज ग, हे थोडस चीज माझा हात होतो.
तरी त्याच्याची गरज नाही.
बघूया. आता आम्ही फ्लेम लावलाय, जाळ लावलाय आणि आता ह्याच्यात हाय असा गुळ टाकणार आहे.
अरे अरे चीज कुठं आहे बाई?
परी हाय असा टाकायचा गुळ तो,
काय चेचायची गरज, चेचायची नाही, पाक होतो तो.
चेचायची तर गरज नाही, हे टाकायचं ते टाकायचं. वितळा बाबा बाबा वितळा. हे बघ वितळायला चालू झाला.
हो.
हा टाका लवकर, नाही ते काढणार बा झालं.
टाक परी, परी टाका.
मी काढू होतो पप्पा.
नाही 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 ते हे हा हा गुळ टाकतात. काढते व्यवस्थित सावका सावका.
आणि इकडे
निघाला की.
कुठं सोडा.
बस.
नद्या
हा
तिकडं धर जरा हे असं
कडू करपणार मग तो पाक पटपट हळू.
सगळीकडे हलवा लागते. मी कसं हलवत होतो, नाही तर ते उत्तू जाणार बघ ते.
पूर्ण
नद्या आलो.
लांब.
अशा तऱ्हेने चिक्की तयार होत आहे.
इकडं आली, इकडं आली आता.
आणि करपा आले.
करू का बंद?
हा, टाका शेंगदाणे त्यात.
होय,
पहिले केलं बंद.
टाक शेंगदाणे पटकन, जेवढं लागत तेवढंच टाक.
अखंड टाकायचं माझ्या मते त्यात, त्याचे टाकायला लागते.
टाका टाका.
हॅलो हॅलो हॅलो,
मी आलो होतो की मम्मी.
थांब की जरास, थोडंसं थांब, नाहीतर ते हे होणार परी,
आता चिक्की तयार झाली हा.
पाक
तर ते पाक घट्ट होणार.
भेळसारखी बी अगदी.
हे बघ परी बघ कुठे जाऊन बसल्या.
लाडू बनवूया त्याचा.
चालते, लाडू बनवला तरी हरकत नाही.
मग मागच्या वेळी लाडूच बनवलेला.
हा,
नको चिक्कीच बनवूया.
चिक्की बनवूया.
अशी चौकनी
अशा तऱ्हेने भारी वाटायला लागले त्या चिक्कीकडे बघून, तुम्ही बघू शकता. आणि असं वाटतंय आम्हाला सक्सेसफुल आमचा अटेम्प्ट झालेला आहे हा फर्स्ट अटेम्प्ट. आणि साहस अशा पद्धतीने बसला आहे. ते बघा त्याची बसण्याची स्टाईल किंवा ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही बघू शकता. आणि अशी ही चिक्की तयार झाली आहे. आणि परी आणि मी बघा, परी आणि मी
ताट घे आता.
अशा तऱ्हेने तूप लावून घेतले. आता हे ताटाला तूप लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये ती चिक्की ओतायची आता. सोड झालं. अशा तऱ्हेने चिक्की आमची तयार झाली आहे. आणि परीची प्रतिक्रिया पहिली काय ती बघूया. परी जरा प्रतिक्रिया तुमची द्या बघूया, काय वाटलं तुम्हाला ती चिक्की बघून?
मस्तच वाटलं बघ.
हा, मस्त म्हणजे नुसतंच मस्त वाटलं का कसं वाटलं?
कॅमेऱ्याकडे बघ.
मस्त.
दादाजी, दादा तुला कसं वाटलं?
हा, मस्त वाटलं, छान.
छान. अरे बापरे. होय होय परी, चिक्की सक्सेसफुल झालेली आहे. आणि चिक्की खायची वेळ थोड्या वेळाने येणार आहे, तरी आपण सर्वांनी त्याचा आस्वाद घेऊन बघू कशी लागते ती. अशा तऱ्हेने आमची चिक्की तयार झालेली आहे. आणि तुम्हाला आमची रिक्वेस्ट आहे की आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकन सबस्क्राईब करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजचे आमच्या नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत जातील.
चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब.
आणि काय काय आम्ही नवीन केलेले कंटेंट्स आहेत ते तुम्हाला मिळत राहतील. त्यासाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करणं लय महत्त्वाचं आहे. आणि नक्की कमेंट्स करून सांगा की तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला का नाही ते तुम्ही आवर्जून सांगा.
मम्मी.
एनिवेज, आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि नेक्स्ट व्हिडिओ कशाचा असेल ते आता साहसच्या तोंडून ऐकूया की साहस आता पुढचा व्हिडिओ आपला कशामध्ये असेल आणि कुठे जायचं आणि काय करायचं.
आता पुढचा व्हिडिओ आहे गणपती बसलायचा.
हा.